अशासाठी बनवलेला आहे की घाटामध्ये गाड्यांचे अपघात होतात, त्या त्यामुळे घाटामध्ये खूप अपघात होतात. म्हणून इकडून गाडी आली की इकडचा बजर वाजतो व पुढच्या गाडी.
आतमध्ये आपले जे स्नायू असतात ते दिसतात, म म्हणजेच छातीचे स्नायू, उदरणीय स्नायू. त्या स्नायूनंतर ना जे आपल्या रक्ताच्या शिरा असतात त्या दिसतात, म्हणजे ज्या रक्त हृदयाला रक्त.
आता आपण ज्या पाण्यात आपण मीठ टाकलेलं त्या पाण्यात आपण लिंबू टाकला तर लिंबू वर तरंगत आहे आणि ज्या पाण्यात आपण मीठ टाकलं नाही त्या पाण्यातला लिंबू खाली आहे. खाली तर आपल्याला आणि पुन्हा हलवलं तर का सगळं पाणी वर आहे. धन्यवाद. पाण्यामध्ये टाकली तर बांगडी तरंग पाण्यामध्ये डुबत आहे. मी इथे पट्टी व पेन टाकला तर पट्टी पाण्याच्या खाली गेली आणि पेन तरंगला. दुसरा पेन टाकला तर तो पण तरंगला. मी बॉल टाकला तर तो पण तरंगला. मी आता शार्पनर टाकला तो बुडला. मी खोडलं बरं टाकला तर
पाईप टाकल्या, बाटली टाकल्या, मागल्या साईडला बॅटरी, एक मोटर, एक डबा आणि ह्याला ग्लूगन वापरलेले, चिटकवायसाठी ग्लूगन वापरलेले आहे, वायरा वापरलेल्या आहेत. त्याच्यातनं इथनं पाणी सोडायचं, मग इथल्या फिल्टर तयार होऊन पाणी इथनं बाहेर पडते.
असा बल लागत आहे. धन्यवाद.
मी प्रयोग केला. पंखा केला. पंखा केला.
हा, सांग.
पंखा केला.
पंखा कसा फिरतोय सांग बरं.
त्याला बॅटरी लावायची.
वा.
मी त्याच्यामध्ये पाणी ओतलं आहे. नंतर थोडी थोडीशी पावडर टाकलेली आहे. नंतर आपण थोडंसं बोटाला पाणी लावायचं आहे आणि असं साबणाला थोडंसं करायचं आहे. असं असं केलं. आणि तयार कसे करतात ते सांगणार आहे. वनस्पतीची मुळे आतमध्ये असतात. वनस्पती मुळातून आत पाणी आतमध्ये सोडतात. पाणी खड्यातून वर, खोड्यातून वर जाते.